मन असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याकडून स्वामींना ही सेवा करून घेतली. कारण ही सेवा कितीही इच्छा तुमची मनामध्ये असू द्या, पण ही सेवा स्वामींची इच्छा असल्याशिवाय पूर्ण होत नाही. हीच काय कोणतीही सेवा. आणि गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. आणि आपल्या म्हणजे गुरुमाऊलीने बघा किती छान आपल्यासाठी हा ही सेवा उपलब्ध करून दिली. कारण पूर्वीचा जो ग्रंथ होता तो महिला वाचू शकत नव्हत्या, म्हणजे महिला महिलांना मुभा नव्हती वाचायची. पण मोरेदादांनी आणि गुरुमाऊलींनी हा ग्रंथ आपल्यासाठी उपलब्ध करून दिला. जो जे अध्याय महिला वाचू शकत नव्हत्या ते अध्याय त्यांनी कट केले आणि आपल्यासाठी हा इतका पवित्र ग्रंथ उपलब्ध करून दिला. आणि आता आत्ताच्या काळामध्ये जर बघायला गेलं तर पुरुषापेक्षा जास्त महिला हा ग्रंथ वाचतात, त्याच्या पारायण करतात करतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घेत आहेत. त्याच्यामुळे ही संधी ना वेळ म्हणजे वारंवार येत नाही. जेव्हा स्वामींची इच्छा झाली तेव्हा बघा, स्वामींची इच्छा झाली ना तर आपल्याला सेवा करण्यापासून कोणीही वंचित करू शकत नाही. आता हे पारायण आपलं उद्या पारायणाची सांगता होत आहे. तर पारायणाची सांगता कशी करायची? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे चार डिसेंबर, ज्याची आपण आतुरतेनं वाट बघत होतो, तो उद्याचा दिवस आहे म्हणजे दत्त जयंती. तर उद्या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायणाची सांगता होणार आहे, म्हणजे गुरुचरित्र पारायण आपलं संपणार आहे. तर गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची त्याची पूर्ण डिटेल माहिती आपण बघणार आहोत. नैवेद्य, आरती सर्व काही, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोस्ट इम्पॉर्टंट हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे स्किप करू नका. तर चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. तर दत्त जयंती कशी साजरी करायची, त्याच्यानंतर सेवा काय करायची. दत्त महाराजांचा जन्म दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला झालेला आहे. त्याच्यामुळे दुपारी आपल्याला गुरुचरित्रातला चौथा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. तर तो अध्याय पूर्ण न वाचता कुठपर्यंत वाचायचा त्याची पण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. तर ते व्हिडिओ बघा, ते पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. तर गुरुचरित्र पारायण सांगता कशी करायची, तर बघा उद्या पारायण संपणार आहे. तर उद्या आपलं वाचन पूर्णपणे संपून जातं, पण ग्रंथ उचलायचा नाही आहे, ग्रंथ तिथेच ठेवायचा आहे. आणि ग्रंथ म्हणजे उद्या सांगता आपली होणार नाही, नुसतं वाचन पूर्ण होणार आहे. सांगता आपली कधी होते, जेव्हा आपण नैवेद्य आरती करतो तेव्हा आपल्या पारायणाची पूर्ण सांगता होऊन जाते, म्हणजे समाप्ती होते. पण उद्या आलेली आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीचा उपवास हा महाराजांना सुद्धा उपवास असतो दत्त जयंतीचा आणि आपल्याला सुद्धा असतो. त्याच्यामुळे उद्याचा उपवास धरून परवा दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची आहे. आणि दत्त जयंतीचा उपवास कसा धरतो आपण की एकादशीसारखा, म्हणजे आपल्याला पूर्ण दिवसभर उपवास असतो आणि संध्याकाळी पण हा उपवास सोडत नाही. दुसऱ्या दिवशी हा उपवास म्हणजे दत्त महाराजांचा जन्म झाल्यावर आपण उपवास सोडत असतो. तर काय करायचं आहे, उद्या आता तुम्ही जर केंद्रात पारायणाला बसला असाल तर तिथून पारायण तुमचं संपलं की तुम्हाला तिथून ग्रंथ उचलावं लागेल, कारण तिथे त्यांना दुसरी पण तयारी करावी लागते. आपण जागा तिथे आपली हे करून ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे तिथून उचलून ग्रंथ आपल्या घरी आणायचा आणि घरी देवघरापाशी वगैरे तिथं चौरंगा पाटावर ग्रंथ ठेवून द्यायचा झाकून वगैरे, आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि नंतर पारायणाची सांगता करायची. आणि घरी जर तुम्ही बसलेले असताल तर ग्रंथ उचलू नका, ग्रंथ जसा आहे तसाच त्याला ठेवून द्या. तर काय करायचं आहे, उद्या स्वामींना नैवेद्य म्हणजे अन्नाचा नैवेद्य नाही दाखवायचा, कारण त्यांना उपवास असतो. आपण फराळाचा त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर ग्रंथाला सुद्धा फराळाचाच नैवेद्य दाखवायचा आणि आपल्याला सुद्धा उपवास आहे, त्याच्यामुळे आपण पण फराळाचंच करणार आहोत. तर उद्या जी काही सेवा सांगितलेली आहे ती सर्व सेवा करायची आहे. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत पूर्ण त्याचं एक पाठ म्हणजे एक पारायण पूर्ण करायचं त्या उद्याच्या दिवशी. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी जप करायचा आहे. आसपास केंद्र असेल तर दुपारी साडेबारा वाजता म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला दत्तांचा जन्म होतो, त्यावेळेस तिथे आरती होते. त्याच्यामुळे त्या आरतीमध्ये जर सहभागी होता आलं तर तिथे सहभागी व्हा. तर आसपास दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जाऊन म्हणजे उद्या केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या. त्याच्यानंतर परवा दिवशी काय करायचं आहे, आता परवा दिवशी सकाळी आपण लवकर उठायचं, आपली देवपूजा नित्यसेवा वगैरे सर्व करून घ्यायचं आणि जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाची आरती वगैरे करून घ्यायची, म्हणजे आपली नित्यसेवा पूर्ण करून घ्यायची. आणि आपण जो काही ग्रंथाला नैवेद्य दाखवतो, आता पारायण काळामध्ये आपण कांदा लसूण वगैरे स काहीच खात नाही, पण आपण ग्रंथाला जेव्हा नैवेद्य दाखवतो म्हणजे आपण पारायणाची सांगता करतो त्यावेळेस तुम्हाला कांदा लसूण कडधान्य वगैरे सगळं काही वापरून तुम्हाला नैवेद्य तयार करायचा आहे, म्हणजे पंचोपचार त्याचं ताट तुम्हाला तयार करायचं आहे. यथाशक्ती बघा, होत असेल तर पुरणाची पोळी पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जे तुम्हाला यथाशक्ती जे वाटेल ते स्वयंपाक करा, पण नैवेद्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ तुम्ही ठेवा. त्याच्यानंतर पारायणाची सांगता आपण जेव्हा करतो त्यावेळेस गुरुचरित्र पारायण सांगता करते वेळेस गुरुचरित्र ग्रंथामध्येच तसं सांगितलेलं आहे की गुरुचरित्र पारायण सांगता करते वेळेस घेवड्याच्या शेंगा म्हणजे श्रावणी घेवडा त्याची भाजी आवर्जून ठेवावी नैवेद्यामध्ये, त्याचा खूप जास्त मान दिलेला आहे, त्याच्यामुळे ती भाजीसुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि नैवेद्य किती ताट तयार करायची, तर आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायणची सांगता करतो त्यावेळेस आपल्याला चार ताट तयार करावे लागतात. एक ताट एक ताट आपल्या कुलदेवीचं, दुसरं ताट स्वामी समर्थ महाराजांचं, तिसरं ताट ग्रंथाचं आणि चौथं ताट दत्त महाराजांचं, अशी चार ताट तुम्हाला तयार करायचे आहेत. आणि चारही ताटं तिथे ग्रंथापाशी तुम्हाला नैवेद्य त्याचा दाखवायचा आहे. म्हणजे चार ताट, चार ग्लास पाण्याचे, त्याच्या खाली मंडल काढायचं, भरीव मंडल, त्याच्यावर ताट ठेवायचं, तुळशीचं पत्र ठेवायचं म्हणजे तुळशीचं पान ठेवायचं आणि त्यानं तुम्हाला तीन वेळेस पाणी फिरून प्रत्येक ताटावर तुम्हाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि पंचोपचार आरती तुम्हाला तिथे करायची आहे, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आणि यथासांग तुमच्या पारायणाचं उद्यापन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर काही दानधर्म करता आला तर उद्या दिवस आज आवर्जून दानधर्म करा किंवा एखाद्या जोडप्याला जेव घाला किंवा ब्राह्मणाला दान करा, म्हणजे सत्पात्री दान करा जेणेकरून पुढचा सुद्धा त्याचा उपयोग करेल. ज्यांना गरज आहे त्यांनाच दान करा. कारण काय होतं ना की आपण दान करतो, आपल्याला असं वाटतं काहीतरी दान करायचं आहे आपल्याला, मग आपण कोणालाही देतो. कोणालाही म्हणजे कसं, ज्यांना गरज नाही अशाला दान करू नका, कारण त्या व्यक्तीनं त्याचा वापर जर केला तरच आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं आणि त्यानं त्याचा वापर नाही केला ना तर मग आपल्याला त्याचं पुण्य काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं यथासांग जे होईल ते दान करायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला काही करता नाही आलं तर केंद्रात दानपेटीत पण आपण यथाशक्ती काहीतरी दक्षिणा टाकू शकतो. म्हणजे असं नाही की नुसतं नैवेद्य वगैरे दाखवूनच आपली पारायणाची सांगता करायची, इतरांनासुद्धा त्याचा काहीतरी लाभ करून द्यायचा, आपल्याला त्याचं जास्त फळ मिळत असतं. तर असं तुम्हाला पारायणाची सांगता करायची आहे. आता हे चार ताट जे तुम्ही दाखवलेले आहेत तर बघा, जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे. आता गाय जर असेल आसपास तर गाईला खाऊ घालू शकता, गाय नसेल तर घरी खा, पण सहसा गाईला खाऊ घालायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर बाकीचे ताट आपण घरी नैवेद्य म्हणून खाऊ शकतो. आता ही अशी तुम्हाला पारायणची सांगता करायची आहे. सकाळी पारायणची सांगता केली, सायंकाळी विष्णू सहस्रनाम वाचायला विसरू नका. विष्णू सहस्रनाम सुद्धा उद्या तुम्हाला वाचायचं आहे. तर अशी ही पूर्ण नैवेद्य आरती, त्याच्यानंतर पारायणची सांगता पूर्ण तुम्हाला म्हणजे उद्या म्हणजे परवा दिवशी करायचं आहे, म्हणजे पाच तारखेला आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. उद्या करायची नाहीये, नुसतं वाचन पूर्ण होणार आहे, सांगता ही पाच डिसेंबरलाच होणार आहे. त्याच्यामुळे हे सर्वांनी लक्षात ठेवा. आपली आप कारण दत्त जयंतीनिमित्त जे काही गुरुचरित्राचं पारायण आपण करतो त्याची सांगता ही आठव्या दिवशी होत असते आणि स्वामी पुण्यतिथीनिमित्त जेव्हा आपण पारायण करतो त्याची सांगता ही सातव्या दिवशी होत असते. कारण दत्त जयंतीचा उपवास आल्याच्यानं एक दिवस ती आपली पारायणाची सांगता ती पुढे ढकलत असते, त्याच्यामुळे बाकी दुसरं काही नाही. तर I hope तुम्हाला कळायला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.